सध्या पाऊस चालू आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता मी चाललो आहे बाहेर. आ गाडीची गाडी उघडली, आमचं मटेरियल आतमध्ये. आ लाईटचं काय लक्ष नाही. हे आमच्या अण्णा, हे आमची गाडी आणि आमचं मटेरियल. चढायचं आहे वरी. हे आमच्या डबडे डबडे काही असे गाडी पडतात, त्यांना सरळ सरळ करून ठेवतो. आणि आता ज्यांचं हे आहे, त्यांचं मटेरियल का कॅमेरा बरोबर लक्ष नाही. ज्यांचं सामान आहे ज्यांचं सामान आहे ते काय अजून आले नाहीत, आले नाहीत ते ठीक आहे, काय हरकत नाही. पण जवळ आहे जोरात असं बरोबर सगळं सामान ठेवून त्यांचं त्यांचं सामान आहे, त्यांचं आले नाही अजून, ते असतो. हे आपल्या छोट्या छोट्या बॅगी येतात, या बॅगेत आपण मटेरियल देत असतो. आता फारच लहान बॅग यायला लागले. आणि ज्यांचं मटेरियल आहे त्याच्यावर त्यांचे असे हे नंबर असतात, हे नंबर शोधून असे त्यांनाही मटेरियल द्यावं लागतं आम्हाला. तर आम्ही या ठिकाणी देत असतो. आता पाणी चालू आहे बघा. कोणाच्या अकाउंटमध्ये पैसे किती आले? पंधराशे आठ रुपयाचा मेसेज आता आला आहे कस्टमरने मगाच केलं. ठीक आहे, वाट बघू जोपर्यंत कस्टमर येतो तोपर्यंत.